नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे गाई किंवा म्हशी व्याल्यानंतर जर आपल्याला दूध काढू देत नसेल, लाथा मारत असेल तर त्यामागची काय कारणे असू शकतात आणि आपण त्यावर कायमचा काय उपाय करू शकतो. कारण बऱ्याचशा शेतकरी बांधवांना, पशुपालकांना या समस्येला समोर जावं लागते आणि कधी कधी काय होते की यामागे सुद्धा बरेच कारणं असतात. कधी गाय व्याल्यानंतर दोन ते तीन दिवसाच्या नंतर त्या वासराचा मृत्यू होऊन जातो, वासरू मरून जाते किंवा इतर काही कारणे असतात. तर त्या कारणामुळे गाई म्हशी आपल्याला दूध काढू देत नाही. आपण दूध काढायला गेले की ते लाथा मारतात. तर यावर आपण नेमका काय उपाय करायला पाहिजे, या समस्येचे जे समाधान आहे ते आपण कशा प्रकारे करू शकतो, इतर काय कारणे असतात आणि त्यावर कोणता औषध उपचार आपण करू शकतो, या सगळ्या गोष्टीवर आज आपण सविस्तर बोलू. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. बरेचदा काय होते की वासराला जन्म दिल्यानंतर म्हणजे गाय किंवा म्हैस वेल्याच्या नंतर ती आपल्याला एक दोन दिवस दूध काढू देते, पण त्यानंतर ती दूध काढू देत नाही. तर मग अशा वेळेस त्याला नेमका काय प्रॉब्लेम झालेला असू शकतो? तर अशा वेळेस आपण बघायला पाहिजे की जे वासरू दूध पित असते तर त्या वासराच्या दातामुळे तिचे जे टीट असतात तर त्याला काही इजा झाली का? तिथे जर त्याच्या दातामुळे जखम झाली असेल तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला गाय किंवा म्हैस जे जनावर असेल ते आपल्याला दूध काढू देत नाही. याचबरोबर बरेचदा काय होते की तिच्या टीटवर, अडरवर बारीक क्रॅक्स पडतात, म्हणजे म्हणजे वरची त्वचा जी असते तिच्यावर क्रॅक्स पडल्यामुळे काय होते की ज्यावेळेस आपण दूध काढायला जातो तर त्यावेळेस जनावराला त्याचा खूप त्रास होतो, त्यामुळे सुद्धा जनावर दूध काढू देत नाही. तर अशी जर समस्या असेल तर त्यावेळेस आपल्याला तिची जी अडर आणि टीट आहे तर ती सॉफ्ट करण्यासाठी, तिला ते जखमा किंवा क्रॅक्स भरून काढण्यासाठी, जसं की आपण स्क्रीनवर बघू शकता, तर हा विस्प्रेक ॲडव्हान्स ह्या स्प्रे आणि जेल दोन्ही फॉर्ममध्ये आपल्याला अवेलेबल आहे. हा जो स्प्रे किंवा जेल मिळतो त्याचा वापर आपण करायला पाहिजे. तर हे हा जो जेल आहे किंवा स्प्रे आहे, जे काही आपण दोनपैकी वापरत असाल तर दूध काढून झाल्याच्या नंतर आपण या जेलचा किंवा स्प्रेचा उपयोग करायचा असतो आणि रात्रभर त्याला तसेच राहू द्यायचे असते. पुन्हा सकाळी कास धुवून काढायची आणि नंतर दूध काढायचे आणि दूध काढून झाल्याच्या नंतर पुन्हा या स्प्रेचा उपयोग आपण करायचा. सुरुवातीला तर दोन तीन दिवस आपल्याला ती दूध काढू देणार नाही जोपर्यंत ते क्रॅक्स किंवा ती जखम भरून निघणार नाही. त्यानंतर हा रुटीन आपण चालू ठेवायचा. तर हे ज्यावेळेस तिच्या टीटवरच्या अडरवरच्या पूर्ण क्रॅक्स किंवा जी टीटवर झालेली जखम असेल ती पूर्णपणे बरे होईल त्यावेळेस ती आपल्याला दूध काढू देईल. तर हा प्रॉब्लेम त्यानंतर आपल्याला येणार नाही. यानंतरचा दुसरा आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम की ज्याच्यामुळे गाय किंवा म्हैस आपल्याला दूध काढू देत नाही, लाथा मारते, तर त्यामागचे मोठे कारण जे आहे ते कारण आहे सबक्लिनिकल मस्टायटिस. आता सबक्लिनिकल मस्टायटिस म्हणजे काय हे अगोदर आपण समजून घेऊया. सबक्लिनिकल मस्टायटिसमध्ये आपल्याला वरून कोणत्याही प्रकारचे मस्टायटिसचे लक्षण दिसत नाही. मस्टायटिस म्हणजे ज्याला आपण दगडी म्हणतो ते बिमारी. तर मस्टायटिसमध्ये सबक्लिनिकल मस्टायटिसमध्ये आपल्याला वरून कुठल्याही प्रकारचे कोणतेही लक्षण दिसत नाही, काशेवर कोणती सूज आलेली दिसत नाही किंवा दुधामध्ये कोणताही बदल झालेला दिसत नाही, कारण ती मस्टायटिसची सुरुवात असते आणि त्यावेळेस आपल्याला ना दुधामध्ये रक्त येताना दिसेल, ना दुधामध्ये कोणत्या कलर चेंज झालेला दिसेल, ना काशीवर सूज आलेली दिसेल, ना कास लाल झालेली दिसेल. त्यामुळे आपल्याला असे वाटेल की आपल्या गाईला कोणताही प्रॉब्लेम नाही, काशेचा कोणताही प्रॉब्लेम नाही असं आपल्याला वाटेल आणि तुमच्या गाईमध्ये त्यावेळेस सब क्लिनिकल मस्टायटिस असेल. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितले आहे की जे कॅलिफोर्निया मस्टायटिस टेस्ट नावाची एक किट येते, तर ती किट जर आपण घरी आणून ठेवली तर अशा वेळेस तुम्ही त्याची सिंपल टेस्ट असते ते तुम्ही घरीसुद्धा करू शकता. तर ती टेस्ट जर तुम्ही केली तर तुम्हाला लगेच कळून येईल की तुमच्या गाईमध्ये सबक्लिनिकल मस्टायटिसचा प्रॉब्लेम आहे. आणि सबक्लिनिकल मस्टायटिसचा प्रॉब्लेम असल्यामुळेच गाईला दूध कमी होते गाईचे आणि तिला खूप त्रास होतो दूध काढताना, किंवा ज्यावेळेस तिचे वासरू दूध प्यायला जाते त्यावेळेस सुद्धा तिला खूप त्रास होतो. म्हणून ती अशा वेळेस वासराला सुद्धा दूध पाजत नाही आणि जे पशुमालक आहेत त्यांना सुद्धा दूध काढू देत नाही. तर हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे जो आपल्याला दिसून पडत नाही. तर अशा वेळेस आपल्याला तिची सबक्लिनिकल मस्टायटिससाठी डॉक्टरांकडून योग्य ती उपचार जे असतात ते उपचार करून घेणे खूप गरजेचे आहे. तिला योग्य ती ट्रीटमेंट देणे गरजेचे आहे, तेव्हा त्यानंतरच आपल्याला ती दूध काढू देईल. यानंतरचा तिसरा प्रॉब्लेम म्हणजे कधी कधी गाय व्याल्यानंतर दोन तीन दिवसाच्या नंतर वासरू हे मरून जाते. तर वासरू मरून गेल्यानंतर गाय आपल्याला दूध देत नाही किंवा दूध सोडत नाही, म्हणजे पाना चोरून घेतो असे ज्याला आपण म्हणतो. तर पाना चोरून घेणे किंवा दूध न सोडणे ही समस्यासुद्धा गाईमध्ये आढळते आणि त्यावेळेससुद्धा ती आपल्याला दूध काढू देत नाही. तर अशा वेळेस आपण तिला जे आपण स्क्रीनवर बघत आहात मिल्कोजन, तर मिल्कोजन नावाच्या ह्या होमिओपॅथिक गोळ्या आहे. तर ह्या गोळ्या यासाठी एक उत्कृष्ट उपाय आहे. मिल्कोजन ह्या गोळ्यामुळे आपले सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील. कधी कधी वासरू न मरता तिच्या जे टीट अडर आहे त्याच्यावर काही क्रॅक नसताना, तिला Subclinical mastitis नसताना सुद्धा गाय दूध काढू देत नाही. कधी गाय विण्याची ही पहिलीच वेळ असते, तिला सवय नसते, त्यामुळे सुद्धा ती दूध काढू देत नाही. तर या सगळ्या प्रॉ प्रॉब्लेमवर मी आपल्याला वेगवेगळे उपाय सांगितले, पण हा सुद्धा एक या सगळ्या प्रॉब्लेमवर उपाय आहे, ते म्हणजे मिल्कोजन टॅबलेट. तर मिल्कोजन टॅबलेट ह्या होमिओपॅथिक टॅबलेट आहे. पाच टॅबलेट सकाळी आणि पाच टॅबलेट दुपारी आणि पाच टॅबलेट संध्याकाळी किंवा पाच टॅबलेट सकाळी आणि पाच टॅबलेट संध्याकाळी या प्रमाणात जर आपण शंभर गोळ्याची एक बॉटल मिळते तर ती एक बॉटल तिला सफिशियंट आहे. त्या एका बॉटलमध्ये तुमच्या गाईचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील. म्हणजे जसं की ते जे दूध न काढू देण्याचा प्रकार आहे ते वासरू मेल्यामुळे असो किंवा इतर कोणत्याही कारणामुळे असो, वातावरणात बदल झाल्यामुळे असो किंवा दूध काढणारा व्यक्ती बदलल्यामुळे असो, तर या सगळ्या प्रॉब्लेमवर हे एक सर्वात उत्कृष्ट सोल्युशन आहे. तर मिल्कोजन टॅबलेट्सचा खूप चांगला रिझल्ट आहे आणि त्याचा तुम्ही वापर करून या सगळ्या समस्येपासून आपल्याला समाधान मिळेल, सुटका मिळेल. धन्यवाद.